Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, सोलापुरातील अत्याधुनिक गॅस्ट्रो उपचार केंद्र.
प्रभाग क्रमांक 10 आणि 11 मधील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ जुने विडी घरकुल भागात आयोजित जाहीर सभेत पालकमंत्री जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार देवेंद्र कोठे, अखिल भारतीय पद्मशाली संघमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, प्रभाग क्रमांक 10 मधील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रथमेश कोठे, उज्ज्वला अविनाश दासरी, दीपिका वासुदेव यलदंडी, सतीश शिरसिल्ला, प्रभाग क्रमांक 11 मधील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार युवराज सरवदे, शारदाबाई रामपुरे, मीनाक्षी कडगंची, अजय पोन्नम यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना पालकमंत्री गोरे म्हणाले, भाजप सरकारने अनेक विकासकामे केली असून स्वर्गीय महेश कोठे यांनी जुनी विडी घरकुल भागाचा कायापालट केला आहे. तशीच कामे होण्यासाठी भाजपला मतदान करा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. आमदार देवेंद्र कोठे यांनी स्वर्गीय महेश कोठे यांची भाजपमध्ये यायची इच्छा होती असे सांगतानाच भाजपला मतदान करण्याचे आवाहन केले. अखिल भारतीय पद्मशाली संघमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी महेश अण्णाप्रमाणेच प्रथमेश देखील काम करेल, त्यामुळे भाजपलाच मतदान करण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी प्रथमेश कोठे आणि अजय पोन्नम यांची भाषणे झाली. यावेळी भाजपचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूर शहराचे नगरसेवक, मी नगरसेवक जबाबदारीनं सांगतोय, निवडणुकीचं मतदान ही औपचारिकता राहिलेली आहे आणि मला विश्वास आहे महेश अण्णाच्या विचाराचा हा मतदारसंघ, महेश अण्णांचा मुलगा प्रथमेशच्या नेतृत्वाखाली या भागातल्या होत असलेल्या निवडणुकीमध्ये त्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. या भागातली जनता विक्रमी मतानं या शहरातला सगळ्यात जास्ती मतानं निवडून आलेला प्रभाग म्हणून प्रथमेशचा प्रभाग आपण निवडून द्याल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आता निवडणूक चालू आहे आणि सोलापूर शहराची निवडणूक असली की महेश अण्णांचं नाव घेतल्याशिवाय ही निवडणूक पुढे जाऊ शकत नाही. कोठे परिवाराचं नाव घेतल्याशिवाय सोलापूर शहराच्या निवडणुकीचं गणित पुढे जाऊ शकत नाही. दुर्दैवानं महेश अण्णांचं निधन झालं आणि महेश अण्णांचं निधन झाल्यानंतर आपण सगळ्यांनी अण्णांच्या प्रती असणारं प्रेम सातत्यानं व्यक्त केलं. पण जो भाग महेश अण्णाच्या प्रेमानं मोठा झाला, ज्या भागामधले कार्यकर्ते महेश अण्णांच्या नेतृत्वाखाली तयार झाले आणि ज्या भागानं महेश अण्णांच्यावर सातत्यानं प्रेम केलं, तो भाग, त्या भागाचा विकास, त्या भागातली जनता ही आमची जबाबदारी आहे, हे सातत्यानं कोठे फॅमिलीनं सांगितलं. त्याचाच भाग म्हणून आज प्रथमेश आणि त्यांचे सगळे सहकारी आपल्या भागामधनं निवडणूक लढवत आहेत. या भागाच्या विकासाची निवडणूक आपल्यासोबत लढत आहेत. पण आपल्याला मला या निमित्तानं सांगायचं, या भागातले अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्याची भूमिका सातत्यानं महेश अण्णाने घेतली असेल.
सर असतील, रामदास मगर असतील, ह्या सगळ्या नवीन सहकाऱ्यांना सुद्धा अण्णांनी तिकीट देण्याचं काम केलं. परंतु अण्णांनी कधी कोणावरती उमेदवारी लादली नाही किंवा हक्क लादला नाही. ते स्वतःही सत्ता कुठल्या प्रभागावरती कायम एकतर्फी राहायचे नाही. कधी खालच्या भागातून निवडून यायचे 29ला, कधी 32ला उभं राहायचे, कधी प्रभाग 3ला उभं राहायचं. मागच्या वेळेस ते मला वाटतं या वरच्या भागातनं उभारले, 11 नंबरच्या प्रथमेशला 10 नंबर मधनं संधी दिली. प्रत्येक वेळेस अण्णांनी मतदारसंघ बदलला, पण तुम्ही अण्णांच्या पाठीशी, अण्णांच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहिलं. या व्यासपीठावरनं मला हंसाटे सरांचं सुद्धा कौतुक करावं वाटतं की आज त्यांना पक्षाकडनं उमेदवारी मिळत असताना सुद्धा माझ्या सहकार्याला अप्पू कडगंचेला उमेदवारी मिळावं म्हणून त्यांनी नगरसेवक पदाचा त्याग केला. ही भावना कुठंतरी प्रत्येकाने स्वीकारली पाहिजे. अण्णांनी कधी कोणाला काय कमी पडू दिलं नाही, विकासासाठी कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा राहण्याचा प्रयत्न केला. गोरे भाऊ, आज हा विडी घरकुलचा व्यासपीठ आहे. या व्यासपीठावरनं मी अण्णांच्या सहकाऱ्यांना, विशेषतः विठ्ठल कोटांसारख्या महेश अण्णांच्या सहकार्याला विनंती करतो की अण्णांनी सुद्धा मेंबर तुम्हाला 2 वेळा संधी दिलेली आहे, आपणही कुठेतरी थांबलं पाहिजे, आपणही कुठेतरी अण्णांच्या निर्णयाच्या पाठीशी राहिलं पाहिजे. मी स्वतः तुमच्यासाठी सकारात्मक होतो की तुम्हाला प्रभाग 11 मधनं तिकीट देता येईल का, तुम्हाला प्रभाग 9 मधनं तिकीट देता येईल का, परंतु काही थोडीशी तुमची घाई झाली आणि तुम्ही राजकीय संन्यासाचा निर्णय महेश अण्णांना स्मरण करून जाहीर केला. एकीकडे आपल्या राजकीय गुरुला संन्यासाची भूमिका घेतल्यानंतर स्वीकारल्यानंतर पुन्हा 4 दिवसानंतर आपण निवडणुकीला सामोरं जाणं म्हणजे आपल्या राजकीय गुरुचा अपमान आपण स्वतः करणं आहे. ही चूक तुमच्याकडनं होऊ नये. तुम्ही माझ्या परिवारातले सदस्य आहेत. मी या व्यासपीठावरनं तुम्हाला विनंती करतो, आपल्याला भारतीय जनता पार्टीने स्वीकारलाय. कालच्या निवडणुकीला महेश अण्णा भाजपच्या विरोधात असताना सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सोबत घेतलं. त्याचं कारण काय, तर या व्यासपीठावरनं आज मी जाहीर सांगतो, 13 डिसेंबरला महेश अण्णांनी मला सांगितलं की देवेंद्र, आपल्या परिवाराचा संघर्ष एका आमदारकीसाठी होता, तो तात्यांना मिळाला नाही, तो म्हणजे महेश अण्णांना मिळाला नाही, पण तो तुझ्या रूपाने आपल्या परिवाराला आहे. तू काय मला वेगळा नाही, तूही माझा मुलगा आहे. आपल्या घराला आमदारकीची पाटी लागली आहे, तर मला आता राजकारण करायचं नाहीये, मी समाजकारणात आणि व्यवसायात लक्ष देतो. प्रथमेशला तुला जोडून देतो, प्रथमेशला मी निवडून आणेल, माझ्या कार्यकर्त्यांना निवडून आणेल, पण कुटुंबात एकदा आमदारकी आल्यानंतर आपला कुटुंब वेगवेगळ्या पक्षात काम करणं योग्य नाही. तर तू फडणवीस साहेबांना बोल, प्रथमेशसह माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना भाजपमध्ये घेऊन चल, मी पण तुझ्या सोबत येईल आणि मग आपण भारतीय जनता पार्टीची सत्ता महापालिकेत आणू. हे महेश अण्णांचं माझ्याशी बोललेलं शेवटचं शब्द आहे.
नंतर लोकसभेची इलेक्शन झाली, विधानसभेची इलेक्शन झाली आणि त्यावेळेस आपण प्रत्येकी फक्त एकच मत दिलेलं आहे. पण आज पुन्हा एकदा आपल्याला 4 वेळा मतदान करायचं आहे. ही गोष्ट सुद्धा तुम्हाला जरी माहित असली तर अनेकांना ही गोष्ट माहिती नाही आहे आणि तुम्ही इतरांना ही गोष्ट सांगावी अशी विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करतो. प्रभाग क्रमांक 10 मध्ये 2 मशीन असणार आहेत. एका मशीनवरती 2 कमल चिन्ह असतील, दुसऱ्या मशीनवरती 2 कमल चिन्ह असतील. त्या चारही कमल चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही 10 मधल्या चारही उमेदवारांना निवडून द्यावं. आणि प्रभाग क्रमांक 11 मध्ये सुद्धा तसेच आहे. 2 मशीन असतील, एकावरती 2 कमळ असतील, दुसऱ्यावरती 2 कमळ असतील. तिकडच्या सुद्धा चारही उमेदवारांना निवडून देण्यासाठी मी तुम्हाला विनंती करणार आहे. आज अनेक जण प्रभाग क्रमांक 11च्या संदर्भात काही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, पण अशा संभ्रमाला तुम्ही बळी पडू नका हीच विनंती करतो. महेश अण्णांनी ज्या पद्धतीने काम केलं त्याच पद्धतीने मी सुद्धा काम करेन एवढा आवर्जून ठणकावून तुम्हाला सांगतो.
च्या या आठी उमेदवारांसाठी आयोजित कॉर्नर सभा आणि या भव्य सभेसाठी उपस्थित असलेल्या व्यासपीठावरती सर्व उमेदवार व मान्यवर व इथं समोर उपस्थित असलेले माझे सर्व माता भगिनी व कष्टकरी बंधूंनो, खरं म्हणजे आज इथे येताना एक भावनिक क्षण मला होतं. आज अण्णा आपल्यात जाऊन एक वर्ष पूर्ण झालं, पण खरं म्हणजे विडी घरकुल हा भाग आम्हा कोटे कुटुंबियासाठी एक कुटुंब आहे. आम्ही कधी या भागातल्या लोकांना आपल्यापेक्षा वेगळं कधीच समजलं नाही. या भागातल्या लोकांना आपलं घरचं म्हटल्यानंतर मतदान मागण्यासाठी येण्याचं विशेष राहत नाही, कारण की आपल्या घरातल्या लोकांना आपण कुठलीही मागणी करत नाही, ते स्वतःहून आपल्याला देतो असं आपल्याला खात्री असतेच. त्यामुळं मला या गोष्टीची ती मात्र शंका नाही की तुम्ही प्रथमेशला असू दे किंवा त्याच्याबरोबर असलेल्या आठही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देणार आहात. खरं म्हणजे आजही तो क्षण मला आठवतो ज्यावेळेला अण्णांची प्रेत आम्ही इथे शाळेत घेऊन आलो होतो, तर विडी घरकुल भागातले प्रत्येक जण आपल्या एका घरातलं सदस्य गेलं असल्यासारखं दुःख इथं व्यक्त करत होत्या आणि ते पाहून खरंच आम्हाला मन भरून आलं की एवढं प्रेम अण्णांवरती होतं त्या भागातल्या लोकांचं. आणि अण्णांचंही आम्हाला नेहमी सांगणं असायचं की माझी प्रामाणिकता आणि माझी बांधिलकी माझ्या मतदारांशी आहे, माझी बांधिलकी बाकी दुसऱ्या कुठल्याही गोष्टीशी नाहीये, तर माझ्या मतदारांशी माझी बांधिलकी आहे. आज खरं म्हणजे एक ऐतिहासिक क्षण मला असं वाटतं. तुम्हाला माहिती आहे, या भागात तुम्ही 90च्या दशकात महानगरपालिकेमध्ये एक महापौर निवडून दिला होता. आज नेत्यांनी तुम्हाला परत एक क्षण तसं दिला आहे की तुम्ही परत एक उमेदवार प्रथमेशच्या रूपाने महापालिकेमध्ये महापौर या नात्याने पाठवण्याची एक संधी परत तुम्हाला, एक सुवर्ण संधी तुम्हाला उपलब्ध करून देण्यासारखी आहे. खरं म्हणजे आज जे आम्ही बघतोय ते समोर बसलेले तुम्ही.
आमदार आहेत, दमदार आमदार, ज्याने एका वर्षात जवळपास 900 100 कोटी रुपये त्यांनी आणलेले आहेत व पाण्यासाठी जवळपास 892 कोटी रुपये दादांनी मंजूर करून घेतलेले आहे. आणि दुसरी महत्वाची बाब म्हणजे देवेंद्र दादा कोठे जवळपास आता 3 महिने झालं ते फेटा बांधत नाहीये. ही महत्वाची बाब आहे. 3 महिने झालं ते फेटा बांधून घेत नाहीत, कुठल्या कार्यक्रमात नाही तर कुठल्या वैयक्तिक कार्यक्रमात देखील ते फेटा बांधत नाहीत, का तर फक्त आणि फक्त जनतेसाठी. त्यामुळं आज हो जो त्याग आहे, जे समर्पण आहे, हे चालू आहे फक्त नागरिकांसाठी, आपल्यासाठी चालू आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी कोठे परिवाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभारून त्यांच्या पाठीशी त्यांना साथ द्यायची आहे. आहेत ना सगळेजण सोबत? लाडक्या बहिणी किती आहेत इथं?
सगळ्याच लाडक्या आहेत.
सगळ्या लाडक्या बहिणी आहेत. विरोधक सांगत होते, दादा विरोधक सांगत होते लोकसभा आहे, विधानसभा आहे, इलेक्शन झाले की लाडकी बहीण योजना काय होणार आहे, बंद पडणार आहे. बंद पडली का?
नाही.
बंद पडली नाही. आणि आज त्याच जोमाने चालू आहे. कालच माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या सोलापुरात आले होते, त्यांनी सांगितलंय, शब्द दिलाय, जोपर्यंत ते मुख्यमंत्री आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही. त्यामुळे मतदान कुणाला करायचंय? बीजेपी. मतदान फक्त बीजेपीला करायचं आहे. आपले जे कामं व्हायचे आहेत म्हटल्यानंतर केंद्रात भाजपची सत्ता आहे, महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे आणि 100% सोलापूर महानगरपालिकेत देखील भाजपची सत्ता येणार आहे. त्यामुळे आपल्याला आपलं मत वाया घालवायचं नाही इतर पक्षाला देऊन. लोक येतील, अक्का अम्मा माकमती विलकमती. आता सध्या दादा एक गोष्ट चाललेली आहे की आपलं पॅनल कसं पडतं यासाठी फक्त काय म्हणलं तर जय मार्कंडे चालू आहे. जय मार्कंडेचं कट कारस्थान चालू आहे. मला सांगा, दुसरा जो व्यक्ती अजून जे पण आहेत.